नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आताचं टायमिंग आहे 7, 7:15चं टायमिंग आहे सकाळचं आणि माझी चाललेली आहे देवपूजा. तर या आधीचं जे काही रुटीन आहे, जी काही कामं, ती सगळी मी आटपलेली आहेत. जसं की सडा रांगोळी नेहमीप्रमाणे बाहेरचं आतलं लोटून झाडून काढणं, घरातलं TV counter वगैरे पुसून घेणं, ही सगळी जी कामं आहेत ना, ती सगळी कामं माझी आटपलेली आहेत. आणि नेहमीच बघा सकाळपासून सुरुवात करत असते व्हिडिओला, पण खूप वेळा मी तसे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत सकाळपासूनच्या रुटीनचे. तर रुटीन व्हिडिओ म्हटलं की व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळं आज मी व्हिडिओला जरा उशिरा सुरुवात केलेली आहे, म्हणजे 7 वाजल्यापासून सुरुवात केलेली आहे. नाहीतर उठले की मी व्हिडिओला सुरुवात करते आणि माझं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना, नक्की व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन कोण पाहत असाल तर. आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे. तर बघा आत्ता माझी रांगोळी वगैरे काढून झालेली आहे आणि आता मी किचनमध्ये जाणार आहे. आणि आज आहे शुक्रवार. दर मंगळवारी, दर शुक्रवारी, दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला अन्नपूर्णेचं पूजन करतेच करते. तुम्ही जर रोज करत नसाल ना तर या दिवशी तरी आवर्जून तुम्ही अन्नपूर्णेचं पूजन केलंच पाहिजे. आणि दर गुरुवारी काय करायचं, आपली जी गॅसच्या वरच्या बाजूची जी टाईल्स आहे त्यावर स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला कुंकाने, आणि ते खूप छान दिसतं. दर गुरुवारी तुम्ही बघत जा, मी नक्की म्हणजे दरवाजावर आणि किचनमध्ये टाईल्सवर नक्की हळदी कुंकाचं स्वस्तिक काढते, खूप शुभ असतं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी त्याचं कारणही सांगितलेलं आहे की का शुभचिन्ह काढलं जातं. तर बघा इथं अन्नपूर्णेची पूजा झाली, देवपूजा झाली की मी तुळशीला पाणी घालायला येते. थोडासा उशीर होतो, म्हणजे बघा 7:30चं आसपासचं हे टायमिंग असावं. सूर्योदय नुकताच झालेला असतो, कोवळं ऊन पसरलेलं असतं, छान मंजूळ पक्ष्यांचे आवाज येतात, आभाळामध्ये पक्षी उडत असतात, प्रसन्न असं वातावरण असतं. आणि अशा वातावरणामध्ये तुळशीला पाणी रोजच मी घालते आणि त्याचबरोबर सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करते. ही सवय खरंच खूप चांगली आहे. असा दिनक्रम प्रत्येकाचा असलाच पाहिजे. तर अशा छोट्या छोट्या सवयी ज्या आहे ना त्या आपण लावल्या ना स्वतःला, तर आपला रोजचा जो दिवस आहे ना तो अगदी प्रसन्न जातो, अजिबात कंटाळवाणा जात नाही, नेहमीच सकारात्मकता आपल्यामध्ये असते. दुपारी कुठंतरी बाबा कंटाळा येतोय, नाहीतर दिवसच बोर आहे, असंच आहे, करताच येत नाही काय, अशी सगळी कारणं आपल्याला बरीचशी कारणं मिळत असतात दिवस वाईट जाण्यासाठी. तर दिवसाची सुरुवातच अगदी चांगली करायची आहे आपल्याला, चांगल्या विचारांनी करायची आहे. म्हणजे मग दिवसभर आपल्याला कुठल्याच गोष्टीचा कंटाळा येणार नाही. कुठलीच निगेटिव्ह बातमी जरी आपल्यापर्यंत आली तरी आपल्याला कंटाळवाणं वाटणार नाही, कारण आपण तेवढी पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता आपल्यामध्ये सकाळी सकाळीच भरून ठेवतो. प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन काढण्याची आपल्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते असा जर दिनक्रम असेल तर. जास्त काही करत नाही आपण, फक्त देवाची सेवा करायची आणि सकाळची सुरुवात करायची. तर बघा आता घराच्या समोरच बघा जाईची फुलं लावलेली आहेत, जाई की रातराणी. तर ती मी तोडून आणते रोजच. आणि येता येता छोटंसं मला ना जास्वंदीचं फूल दिसलं, तर म्हटलं चला गणपती बाप्पांनासुद्धा घेऊया. जास्वंदीचं फूल नेहमी दिसलं ना छोटंसं की मी घेतेच घेते. छोटं असेल ना तर गणपती बाप्पांच्या पायाशी मस्तपैकी असं बरोबर त्यांना जागा होते त्या फुलाला, आणि गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा त्या फुलाच्या वरून दिसत असते. छोटंसं असेल तर, मोठं असलं तर मग संपूर्ण मूर्ती झाकल्या जाते. आता बघा तुम्हाला मी सूर्यदेवसुद्धा दाखवलेले येताना की किती छान असा सूर्य गोल गरगरीत उगवून आला होता. <laughs> तर बघा आता तर माझं रांगोळी वगैरे काढून सकाळीच झालेलं होतं, फक्त फुलं व्हायची बाकी होती.
हॅलो माझ्या सर्व ताईंना पुन्हा एकदा नमस्कार. तर बघा आत्ता सूर्योदय झालेला आहे, थोडं थोडं ऊन पडत आहे आणि आत्ता बघा वाजलेले आहेत 7:45 तरी वाजले असतील. तर मग चला म्हटलं एक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते सकाळी सकाळी, आणि छान गोड रेसिपी. खरं तर कालच करायची होती पण वेळच मिळाला नाही आणि ती रेसिपी अगदी वेळ देऊन करावी लागते, त्यामुळं आज करायचं ठरवलेलं आहे. तर गोडाचा पदार्थ आहे तर म्हटलं चला सकाळी सकाळी तेही करूया. आणि आज टिफिनला जास्त काही द्यायचं नव्हतं, कारण काल श्रीखंड आणलं होतं ना, तर म्हटलं श्रीखंड आणि चपाती असं टिफिनला देता येईल, भाजी करायची गरज नाही आहे. तर असो आज ना आजचं नियोजन जरा वेगळं आहे. तर आज जायचं आहे मार्केटमध्ये, आणि मार्केटमध्ये ना म्हणजे जे काही आपण आता उन्हाळी काम करणार आहे ना त्यासाठी बाजार भरायचा आहे आपल्याला, आणि एक दोन अशा वस्तू घ्यायच्या आहेत. तर ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळेल. आता मी लगेचच कामाला लागते वेळ न घालवता. तर तुम्हाला थोडी जरा झाडं दाखवते मी, झाडं छान हिरवीगार झालेली आहेत. तर तुमच्याबरोबर मागच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं की उन्हाळा लागला ना की दोन्ही टाईम झाडांना पाणी द्यायचं, मग ती ना छान हिरवीगार राहतात. आणि मग एखाद्या दिवशी जरी नाही दिलं किंवा दुर्लक्ष झालं तरी चालतं. तर असो आता हा ब्लॉग कंटिन्यू करा.
तर बघा ताईंनो, माझी जी गॅलरी आहे बेडरूमची ती मी छान अशी हिरवीगार झाडांनी भरून ठेवलेली आहे. मला जी झाडं सगळी आवडतात, अगदी हिरवीगार दिसतात, फुलांची आहे त्यामध्ये. आणि इथे टोमॅटोचं झाड लावलेलं आहे, छोटंसं रोप, आणि आता त्याला लवकरच टोमॅटो लागतील. आणि अशा हिरवीगार वेल आहे. तर हे सगळे झाडे ना मेंटेन करते, सकाळ संध्याकाळ दोन्हीही टाईम मी त्याला पाणी देते, झाडांना पाणी देते. त्याने काय होतं, उन्हाळ्यामध्ये हिरवीगार राहतात झाडं. आणि आता तुम्हाला सूर्यदेव दिसत असतील आणि इतके सुंदर देखणं असं रूप झाडांच्या पाठीमागून सूर्यदेवांचं दिसत होतं. आणि असं वातावरण ना आपल्या आजूबाजूला पाहिजेच, म्हणजेच मग आपल्याला पण फ्रेश वाटतं, अगदी पॉझिटिव्ह वाटतं.
आणि दिवसभर कुठल्याच गोष्टीचा कंटाळा येत नाही. आता हे वेल बघा, अगदी म्हणजे असं आर्टिफिशियल वाटत आहेत, खोटे असल्यासारखे वाटत आहेत की नाही तुम्हाला, पण खूप छान देखणे दिसतात हे सुद्धा. सकाळी सकाळी पाणी घातलं की नाही की पाणी ओघळून खाली येतं आणि पान ना पान स्वच्छ धुवून निघतं. त्यामुळे हे वेल ना खूप मस्त वाटतात. अगदी कुणीही म्हणतं की हां प्लॅस्टिकचे आहेत का, तर नाही, हे खरे वेल आहेत जे की मी माझ्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये लावलेले आहे, जिथं आपण जास्त वेळ मी इथंच काम करत असते ना यूट्यूबसाठी एडिटिंग वगैरे, त्यामुळे माझ्या आजूबाजूला मी भरपूर अशी झाडं ठेवलेली आहेत. त्याचबरोबर मला खूप आवडणारं झाड म्हणजे बघा हे ब्रह्मकमळ, कृष्णकमळ, कमळ, गुलाब मला खूप आवडतात. हा एक छोटासा वेल आहे, त्याला अगदी चिनी गुलाबापेक्षा छोटंसं असं फूल येतं. तर असो बघा, आता आजूबाजूचं सुद्धा तुम्हाला वातावरण दाखवलेलं आहे, फिरवून आणलेलं आहे. आता आपण रेसिपीला लागूया. तर बघा आता आलेले आहे मी किचनकडे आणि बघा अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर आपण करणार आहोत बालुशाही. आणि 2-3 दिवस झालं म्हणजे माझ्या ना लहान मुलाचं चाललेलं आहे की मम्मी डोनेट कर, आणि मोबाईलच्या स्क्रीनवर त्याने असा डोनेटचा फोटो पाहिलेला आहे आणि तेच त्याला खावंसं वाटत होतं. तर म्हटलं चला काय कळतं ह्याला डोनेट केलं आणि बालुशाही केली तरी काही कळणार नाही. तर म्हटलं चला बालुशाहीच करूया डोनेट करण्यापेक्षा. तर ते अगदी बालुशाहीसारखीच त्याने तो फोटो बघितला होता. तर आता बघा बाजूला मी चहा ठेवलेला आहे आणि आता बालुशाहीचं पीठ आपण मळून घेणार आहोत. तर आता इकडे चहा उकळतो आहे, तोवर आपण ते पीठ भिजवणार आहोत. सकाळी सकाळी अशा काही अवघड ज्या रेसिपी असतात ना त्या केल्या ना तर दिवसभर आपला दिवसही ना मोकळा होतो आणि छान असं म्हणजे घरामध्ये सगळे मिळून खातातसुद्धा गोडधोड केलं तर. तर तुम्हाला सांगू का, हा मी जो रेकॉर्ड करते ना तो दुसरा दिवस आहे. तर आतापर्यंत बालुशाही संपल्यासुद्धा होत्या, इतक्या घरातल्या सगळ्यांना आवडल्या. तर बघा अर्धा किलो मैदाना चाळून घेतलेला आहे आणि एक चमचा मी त्यामध्ये, सॉरी एक चमचा नाही हा, थोडंसं मीठ घालायचं आहे किंचित. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही. तर थोडंसं मीठ घातलं ना की जरा त्याची चव मस्त लागते. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायचं, चव वाढते त्यांनी. आणि बघा एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. मीठ आणि बेकिंग पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे आणि एक वाटी तूप घ्यायचं आहे. एक वाटी तूप घेतलं की आपल्याला ते छान असं मिक्स करायचं आहे आणि ही सगळी जिन्नस ना कोरडीच मिक्स करायची आहे. तुम्हाला मी अगदी व्यवस्थित ही रेसिपी सांगते. जर तुम्ही अशीच रेसिपी केली ना, कधीच तुम्ही जरी पहिल्यांदा जरी करत असाल ना तरीसुद्धा तुमची रेसिपी चुकणार नाही. तर अर्धा किलो मैदा बरोबर अर्धा किलो घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि
थोडंसं किंचित असं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा म्हणजे आपण पोहे खातो ना तो 1 चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. जास्त काहीच यासाठी लागत नाही. आता तूप ना मी काल रात्री तूप कडवलं होतं, तर थोडंसं तूप जरा ताजं तूप घातलेलं आहे यामध्ये मी. तर मी वाटी गच्च भरून तूप घेतलं नव्हतं, थोडंसं गच्च वाटी भरून तूप घ्या. आणि तूप कसं ओळखायचं आपल्याला की परफेक्ट अगदी तूप झालेलं आहे तुपाचं प्रमाण, तर ना पिठाचा असा मुटका करून बघायचा आहे. छान असा मुटका झाला ना पिठाचा की मग समजायचं की तूप हे या पिठाला अगदी परफेक्ट आहे. अगदी जास्तही नाही घालायचं. आणि पाण्याचंही प्रमाण तुम्हाला मी सांगते. आता हे पाणी आहे ना आम्ही 10-15 मिनटं फ्रीजरला गार करून घेतलेलं आहे. गार पाण्याने खूप छान लेयर्स बालुशाहीला पडतात. अगदी तुम्ही विकत जरी विकतसुद्धा मिळणार नाही इतकी सुंदर बालुशाही होते घरी. तर फक्त 1 कप पाणी लागलेलं आहे ते अर्धा किलो पिठाला. तर आता तुम्हाला बघा सांगते मी स्टेप बाय स्टेप सगळं बघा. असं पीठ आपल्याला ना आपण जसं गव्हाचं मळतो की नाही रगडून, तसं अजिबात आपल्याला पीठ मळायचं नाही आहे. बालुशाहीचं पीठच मळायचं नाही आहे, फक्त आपल्याला सगळा जो गोळा आहे तो एकत्र करायचा आहे. आता मी संपूर्ण प्रोसेस जी आहे ना ती मी म्हणजे मुद्दामच ॲड केलेली आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळावं यासाठी, नाही तर पटपट मळून मग तुम्हाला दाखवलं असतं. पण तसं नाही की मी पीठ जे आहे ना ते अजिबात मळलेलं नाही आहे, फक्त मी एकत्र पीठ जमवलेलं आहे. एकत्र पीठ आपल्याला जमवायचं आहे आणि झाकून ठेवून दिलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ना मी बरोबर 1 तासभर छान मुरवत ठेवणार आहे. आता तुम्ही बघत असाल पाठीमागं मी एका बाजूला पीठ ठेवून दिलेलं आहे. आणि आता इथं ना सकाळी सकाळी काय केलं, पटपट पटपट मुलांना मी चपात्या लाटून घेतल्या होत्या. एक 10-15 तरी चपात्या झाल्या असाव्यात माझ्या. आणि आयुषला खायला दिलं होतं आणि आता देवांशला भरवते. तर तुम्ही बघत असाल देवांशला दूध काला मी रोजच भरवते, तुम्ही रोजच बघत असाल. जर नवीन व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती नसेल तर सांगते की आयुषला मी चहा चपाती आणि देवांशला दूध काला देते. आणि श्रीखंड होतं थोडंसं, ते डब्याला दिलेलं आहे. आणि दर शुक्रवारी देवांशला खाऊ द्यायचा असतो डब्यामध्ये, तर देवांशला खाऊ दिलेला आहे. आणि टिफिन बॅग त्यांची मी रेडी केलेली आहे. स्कूलमध्ये जाण्याआधी म्हणजे 10 वाजता मुलं जातात, 9:45 वाजता, त्याआधीच मी हे बालुशाहीचं पीठ मळून ठेवलं होतं. आणि आता ते स्कूलमध्ये गेल्यानंतर सगळ्यांची जेवणंसुद्धा झालेली आहे आणि कट्टा स्वच्छ झालेला आहे. सगळे म्हणजे सगळीकडे शांत असं वातावरण आहे. मशीन कपड्यांची लावलेली आहे आणि घरातलं सगळं घर जे आहे ना ते आवरून घेतलेलं आहे आणि पीठही छान भिजलेलं आहे. तर चला म्हटलं आता बालुशाही करून घेऊया. तर आज ना ताईंनो उन्हाळी कामाची उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं मग ते सगळं साहित्य ना मला घ्यायला जायचं आहे मार्केटमध्ये. पण त्याआधी म्हटलं की तुमच्याबरोबर रेसिपी बालुशाहीची शेअर करते. तर बघा अर्धा किलो साखर घ्यायची आहे, अर्धा किलो पीठ आहे ना मैद्याचं, तर आपल्याला इथं अर्धा किलो साखर घ्यायची आहे आणि साखर बुडेपर्यंतच पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याचा पाक तयार करायचा आहे. पाकामध्ये मी फूड कलर मिक्स केलेला आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि आपल्याला पिठाचे ना उंडे करून घ्यायचे आहे, म्हणजे बघा अशा पद्धतीनं. आणि खूप असे दाबून चोळून घासून करायचे नाही आहे. थोडे थोड्या जर रेषा भेगा पडत असतील ना तर पडू द्यात, कारण त्याने काय होईल, हळूहळू तळल्याने ना भेग असं जर तुमचं उखलल्यासारखा होत असेल तो, म्हणजे असं भेग पडलेली असेल, रेष पडलेली असेल त्या उंड्याला, तळल्यानंतर तुम्ही जर पाकात घातला ना तो उंडा, तर तो म्हणजे पाक छान असा शोषून घेणार आहे बालुशाही. तर त्यामुळं तसं असू द्या, खूप असं प्लेन चोळत बसू नका की प्लेनच झाली पाहिजे बालुशाही, असं नाही. त्यामुळं मी तुम्हाला इतकं समजावून सांगते. आता पाक आपला मध्ये मध्ये हलवत राहायचा आहे आणि फक्त चेक करायचं आहे की त्याची एक तार पडते का. आणि अजून एक टीप महत्त्वाची सांगते मी की बालुशाही तळताना खूप पेशन्स ठेवावे लागतात, त्यामुळं अशा ज्या रेसिपी आहे ना त्या खूप वेळ देऊन करायच्या. सुरुवातीलासुद्धा मी तुम्हाला सांगितलं की या सगळ्या गोष्टी वेळ देऊन कराव्या लागतात. बारीक गॅसवर आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे आणि बारीकच गॅसवर बालुशाही आपल्या भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला सांगते, एक बॅच म्हणजे भाजायला ना मला एक बॅच तळायला मला 10 मिनटं लागली. तर 10 मिनटं 10-12 मिनटामध्ये आपल्या 4 बालुशाही तळून होतात. तर बघा आता पाक इकडे तयार झालेला आहे. तर थोडासा पाक ना जास्त झालेला आहे, म्हणजे मग काय करायचं, घाबरायचं नाही अशा वेळेला. जर तुमच्या पाकाची जर साखर होत असेल तर त्यामध्ये थोडंसं 2 लिंबाचे थेंब, लिंबाच्या म्हणजे लिंबाचा रस पिळायचा आहे. तर असं केल्याने काय होईल, साखर वगैरे तुमची पाकामध्ये तयार होणार नाही. आणि पाकामध्ये थोडंसं जरा पाणी घालून घेतलं होतं मी, कारण पाक जरा जास्त झाला होता त्यामुळे. आणि बालुशाही तळली आणि लगेचच पाकामध्ये घातलेले आहे. थोडंसं कोमट पाकामध्ये आपल्याला बालुशाही घालायची आहे. आणि मी ना लगेचच खाऊन बघितलेली आहे. ड्रेस चेंज केला, केस वगैरे तर अजिबात विंचरलेच नाही, वेळच नाही आहे ताईंनो मला एवढं सगळं करत बसायला, कारण पुढचीसुद्धा कामं यांनासुद्धा जायचं आहे. कारण त्यांच्याबरोबरच मी मार्केटमध्ये सगळं वाळवणाचं जे काही उन्हाळीचं आहे ते सगळं आणायला जाणार आहे साहित्य. तर बघू शकता तुम्ही इथं बालुशाही कशी झालेली आहे. आणि देवांश ना 1 वाजलेले आत्ता दुपारचे, आणि देवांश घरीसुद्धा आलेला आहे, शाळेतून जाऊन घरी आलेला आहे. आणि त्याला डोनेट पाहिजे होतं ना, तर तसंच मग मी त्याला बालुशाही करून दिलेली आहे. तर आत्ता 1 वाजता मी बाजार जो काय आहे उन्हाळी कामाचा तर तो घेऊन आले होते.
तर इथं काय झालं ताईंनो, मी ती डोनेट जे आहे ना, म्हणजे त्याच्या हिशोबानं मी त्याला डोनेटच म्हणते, बालुशाहीना मी त्याला तोडून दिली. तर त्याला तोडून नको होती, त्याला अख्खीच पाहिजे होती. तर मग मी छान असं बदाम वगैरे खिसला होता, काजू खिसले होते, वेलची पावडर पाकामध्ये घातली होती, त्यामुळे चव एकदम मस्त लागत होती. तर छान मी अशी डेकोरेट करून दिली होती डोनेटसारखीच. तर असो, आता बघा आजचा व्हिडिओ इथंच मी एंड करते. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. परत मी एका छान विषयासोबत तुमच्याबरोबर पुन्हा तुम्हाला भेटायला येईन. तर असो, आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ना, ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला जर मला काही सांगायचं असेल किंवा काही सजेशन द्यायचं असेल ना, तर नक्की तुम्ही मला कमेंट करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.